हे लोणचं जर तुम्ही खाल्लं ना, तुम्ही इतर कुठलेही लोणचं खायला अगदी कंटाळाच कराल. म्हणजे इतकं छान असं हे लोणचं होतं ना, अगदी तोंडाची चव पण वाढवतं आणि भूक पण वाढवतं. तसंच ताटात तुम्ही जेव्हा दोन पोळ्या कमी खात असाल, म्हणजे जर तुम्ही एक ते दीड पोळी खात असाल तर तुम्ही दोन पोळ्या अजून एक्स्ट्रा खाल. तर चला, Sarala's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता बघा, इथे अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले. दोन लिंब घेतले मोठ्या आकाराचे, ते पण स्वच्छ धुवून पुसून घेतले. दहा पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याही म वरचे देठं काढून स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. अर्धा चमचा हळद घेतली, दोन चमचे बेडगी मिरचीचं तिखट घेतलं. आपण हिरव्या मिरच्या घालत आहोत म्हणून बेडगी मिरची मी वापरली. दोन चमचे मीठ घेतलं, दोन चमचे धणे, दोन चमचे बडीशेप आणि दहा ते बारा लवंग आणि दहा बारा मिरे, अर्धा चमचा हिंग घेतला. हे सर्व साहित्य आहे. तेल किती वापरायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच बरं का. तर चला आता पातेलं ठेवायचं गॅसवर, अगदी दीड तांबे पाणी घालायचं. खळखळ पाण्याला उकळी आली की आवळे चाळणीत घालून ठेवायचे वाफायला. अगदी सात ते आठ मिनिटात मस्त आवळे वाफवून उगतात. एखादा चमचा घ्यायचा आणि टोचून बघायचा. आवळा अलगद आला की समजायचे वाफले गेले. साईडला आवळे गार करायला ठेवायचे. आवळे गार होत आहे तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊया. दोन चमचे धणे, दोन चमचे बडीशेप, दहा पंधरा लवंग, दहा पंधरा मिरे. आपण मस्त असं मंद आचेवर दोन मिनिट फक्त परतवायचं आहे, भाजायचं नाही, फक्त गरम करायचे आहेत. बघू शकता आपले मसाले छान असे गरम करून झालेले आहेत. गरम करून का म्हणते मी, कारण यांचा ना आपल्याला जसाच तसा स्वाद ठेवायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर तसाच आपल्या लोणच्यात उतरणार आहे. आता मिरच्या कट करून घेऊया. मिरच्या कट करताना बघा तुम्ही अशा तिरप्या पद्धतीने करा आणि ना म्हणजे खूप छान दिसता बरं का दिसायला पण. आणि लोणच्यात ना आपण मिरची मोठी खाल्ली नाही याचं पण समाधान मिळतं. अगदी छोटे छोटे तुकडे करा आणि मिरची सर्व अशी चिरून घ्या. आता लिंब चिरायला घ्या. लिंब हे अगदी मोठ्या आकाराचे आहेत, तुमचे लहान असतील ना तुम्ही अजून एखादा दुसरा जास्त घेतला तरी चालेल ना. अगदी पातळ पातळ फोडी करायच्या आणि त्यातल्या बिया मात्र अलगद बाजूला करायच्या. अगदी बारीक फोडी करा, मस्त अशी एखादी बारीक फोड ही, एखादी आवळ्याची, एखादी मिरचीची, अशी मस्त खायला लागते. हां, आता कापून घ्यायचं साहित्य आपण एका बाजूला करूया. पॅनमध्ये आता मी इथे एक वाटीभर म्हणजे आमटीची वाटी असते ना तेवढी वाटीभर तेल घातलंय. साधारण हे सव्वाशे ते दीडशे ग्रॅम येईल. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. तोपर्यंत काय करायचं, आपण मसाले ना दळून घ्यायचे. मसाले मात्र ना दळताना अगदी जाडसर दळा बरं का, म्हणजे असे दाताखाली आले ना चवीला एक नंबर लागतात. अशा पद्धतीने बघू शकता असे मी जाडसर दळून घेतलेले आहेत. धनाचं जसं अर्धा असला ना अजून मस्त लागतं बरं का, जेव्हा तो मुरतो ना लोणच्यामध्ये अजून चव त्याची वाढते. आता तेल मस्त कडकडीत गरम झालं आहे, तेलचा गॅस बंद केलेला आहे. आणि इकडे आता आपण तेल मात्र शेंगदाण्याचं वापरलं आहे, हां, हे लक्षात असू द्या. आता बघा आवळे मस्त गार झालेले आहेत. आता त्याच्या फोडी बघा, गार म्हणजे थोडे कोमट आहेत.
मी सुरुवातीलाच म्हटली होती की कोमट असू द्यावे. फोडी करताना काय करायचं, जास्त गरम घेऊ नका, काय होतं हाताला चटके लागतात आणि जास्त गार केले ना बियांना आवळा चिटकतो. तर त्यामुळे काय मीडियम जेव्हा गरम असताना तेव्हाच आवळे असे छान सोलून घ्यायचे. इथे आता सगळे आवळे आपले सोलून झालेले आहेत. आवळे मस्त एका पसरट भांड्यात आपण काढून घ्यायचे आहेत. एखादं मोठं पातेलं असेल ना त्यात पण काढले तरी चालेल. मी मात्र ना अशी छोटी परात आहे पसरट आकाराची तिच्यात काढलेला आहे. आणि आवळे सोलल्यानंतर एखाद तासाने मात्र हे साहित्य आपल्याला घालायचं आहे, म्हणजे मिरच्या घालायच्या आणि चिरलेले आपले लिंब घालायचे. तसं बारीक केलं ना लिंबांना तर ही साल आहे ना मस्त अशी मऊ पडते आणि चवीला अशी रसरशीत लागते बरं का ह्या लोणच्यामध्ये. तर चला आता सगळं साहित्य मस्त असं गार आहे, म्हणजे आपले आवळ्याची जे फोडी आहेत ना त्या गार, हे बाकीच्या वस्तू तर गारच होत्या आपल्या. तर आता इथे तिखट घातलं आहे, म्हणजे बेडगी मिरचीचं दोन चमचे तिखट घातलं, अर्धा चमचा हळद घातली. आता आपण तयार करून घेतलेला मसाला घालूया. मसाला घातल्यानंतर यामध्ये घालायचं दोन चमचे मीठ घालायचं आहे. मीठ जरा जास्तीचंच घालायचं, कारण ना हे ना प्रिझर्वेटिव्हचं काम करतं बघा. आता आपलं हे तेल पण मस्त असं दोन ते तीन तास छान असं गार करून घ्यायचं, पूर्ण म्हणजे गार करायचं हं तेल. तर तेल गार केल्यानंतरच ह्याच्यात घालायचं. म्हणजे हे हळूहळू आपण दुसरी कामं करत राहायची आणि एका बाजूला लोणच्याची प्रोसिजर आपली सुरू ठेवायची. आता इथे हिंग घातलेला आहे अगदी पाव चमचा, मस्त असं मिक्स करायचं, मस्त असं रसरशीत असं लोणचं आपलं तयार झालं आहे. आणि पातळ काप आपण सगळे केलेले आहेत ना, म्हणजे मिरच्या आणि लिंबचे, त्याच्यामुळे पटकन मुरतं आणि अगदी चार ते पाच दिवसात आपल्याला खायला मात्र तयार होतं बरं का. आता चांगलं खालून घेऊन असं मस्त मिक्स करून घ्यायचं. लोणचं सगळं बघा मिक्स करून झालेलं आहे. आता हे लोणचं एक ते दोन तास चांगलं मुरत राहू द्यायचं, म्हणजे परातीतच राहू द्यायचं बरं का, म्हणजे ना मस्त असं तेल सुटतं आणि कलर पण येतो याला. आणि नंतर आपण बरणी काय करायची, उन्हात चांगली वाळवून घ्यायची आणि कडक मात्र वाळवून घ्यायची. काचेची बरणी घ्या, शक्यतो काचेचीच घ्या आणि त्यामध्ये हे लोणचं भरून घ्या. पण त्याआधी ना इथे मी पाऊण चमचा मीठ पुन्हा घातलेला आहे. मीठ खाली तळाला घाला म्हणजे लोणचं टिकायला मदत होईल. बघू शकता परातीत मी राहू दिलं होतं, त्यामुळे मस्त असं तेल पण सुटलं आहे आणि रसरशीतपणा पण आलेला आहे. आता आपण काय करू, हे लोणचं ना बरणीत मस्त भरून घेऊया. तुम्ही बघू शकता एक एक फोड किती सुंदर दिसत आहे. अगदी बघताच आपल्याला असं वाटतंय खायला घ्यायचं आहे. तोंडाला मस्त असं पाणी येतं, आंबट असं असल्या ना कुठलीही वस्तू त्याच्याच विचार करून पण तोंडाला पाणी येतं. तर हे बघा, हे लोणचं बघून तुम्हाला कसं वाटलं कमेंट नक्की करा. खाल्ल्यावर तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. चला भेटूया पुन्हा छान छान.